हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनल. तर हा माझ्या व्हिडिओचा आहे ना दुसरा पार्ट आहे. काल पहिला पार्ट टाकला ना, तर आज दुसरा पार्ट आहे. दुपारी सगळेजण मस्त गप्पा मारत बसले होते. काय हो?
ही माझी मैफिल. मी राजा, ही माझी प्रजा.
हा, प्रजा आहे प्रजा.
त्याच्यात माझी लाडकी बहीण सुवर्णाताई डोळा घेऊन दवाखान्यात गेली. तिला म्हणलो होतो डोळा घरी राहू दे, तू दवाखान्यात गेलाय.
ती काय म्हणते? मी डोळा
हा? दवाखाना. माझी ओळख आहे ना, सागर मामा कॉमेडी म्हणून ओळख आहे.
आपण काही दिवसांनी कॉमेडीचा पण चॅनल चालू करू. कोणाचा? अंशूचे पप्पा लवकर तोंडात येत नाही, त्या शिवचेच पप्पा येत्या.
ती ना अशी फडक्या खाली तांब्यात काहीतरी झाकून आणते ग्लास मध्ये आणि म्हणजे शिवचे सोनूचे पप्पा, तुम्हाला कोणता चमचा देऊ, मोठा देऊ का छोटा देऊ? तो म्हणतो चायला वस्तू भारी, तो मोठा चमचा देतो. तो राहतो काचेचा एवढा ग्लास, त्याच्यात राहते लस्सी, तो चमचाच घुसत नाही. तो छोटी ती छोट्या चमच्याने धपा धपा मारते. काय म्हणलं, काय प्रजा आहे. आज आहे ना, आज तुम्हाला सर्व माहिती सांगतो, आज माझ्या बायकोचं गणगोत होतं, त्याच्यामुळे माझ्या बायकोचा चेहरा एकदम उत्साही होता. माझ्या आईची फक्त एकच बहीण होती, म्हणजे थोडी स्माईल होती. बाकीच्या बहिणी नव्हत्या, त्याच्यामुळे थोडं नाराज नाराज वाटतंय. त्याच्यात तिचा महत्वाचा म्हणजे भाऊ नव्हता तिचा, त्याच्यामुळे अजूनच सुनू सुनू वाटतं.
फॅमिलीचा आधारस्तंभ आहे मामा म्हणजे. अ?
भाऊ भाऊजाई नसली का तिला मूड राहत नाही.
हा.
रुमाल बिमाल देऊ का? रडू नको, मी आहे.
संध्याकाळी येणार आहे. येणार आहे संध्याकाळी.
आपण संध्याकाळी त्यांना बोलून घेऊ.
नाही, मेवण्याचं केक कापायला येणार आहे.
हो,
अरे मी सांगितलं ना,
आखी दुनिया असली तरी.
रत्नागिरीचे हापूस आंब्याच्या पेट्या आणि लोणारवाडीचे
हा मांडे
मांडे.
माझे भाऊ भाऊ.
आणि त्याच्या गावठी तुपाची धार. काय भारी जेवण, एकच नंबर.
आता गावठी नव्हतं का रे?
तर हा एक फक्त मजाक चालू होता घरामध्ये. तर मिस्टर सगळ्यांना हसवण्याचं काम करतात ना, त्यामुळे ते चेष्टा मस्करीत आईंना बोलत होते. तर हे काही सिरियसली नव्हतं.
किरकोळीच झाली होती.
खुर्ची घे इकडे.
काय आणलंय?
ये.
केक.
उसको बाहर आने दे, अच्छी हवा खाने दे.
दुपारच्या जेवणापर्यंत.
तुला माहिती का शिवचा?
आमचं नावच नाही तयार. अगं, कर्णाच्या पोराचं नाव आहे ना ते ठेवलंय.
अरे बाप रे, कर्णाचं पोर. आता त्या करणला पोरगी आहे.
शब्द मला म्हणता नाही येत.
काय नाव आहे त्याचं?
अगं त्याचं तुम्हाला एक शब्द नाही येत म्हणतात.
काय?
थोडं अवघड आहे पण नाव नाही.
दुपारी जेवण झाल्यानंतर आहे ना सगळे फ्री बसलेले होते, तर सगळ्यांची हसी मजाक चालू होती, तर छान वाटत होतं.
ताई मस्त इकडे दादांच्या बर्थडेसाठी केक बनवताय छान.
त्या दिवशी बनवला ना तोच आहे, कारण आमची संध्या नव्हती ना त्या दिवशी, तर ती बोलली की तो मला खायचा आहे, सर्वांनी खाल्ला म्हणून मग आम्ही आता तोच बनवतोय.
हा. हे काय हे बनवून घेतलंय का?
हा बटर पेपर हा कापते. हा ते बॅटर बनवलं आहे केकचं. व्हॅनिला पावडर आणली होती, त्याच्यात टुटी फ्रुटी टाकली आणि तेल आणि कोमट पाणी टाकलं, बस एवढंच.
हां हां.
प्रीमिक्सचं पॅकेट आहे ना 90 रुपयाचं.
तुम्ही व्हिडिओ टाकणार आहे ना, तेव्हा बघू.
हां
आम्हाला कधी वाटलं तर व्हिडिओ बघून करू आम्ही पण.
प्रीमिक्स आहे ना, ते रेडीमेड मिळतं ना, 90 रुपयाचं आणलं मी अर्धा किलो.
हां. केक झाल्यावर बघू आता आपण. तुम्ही खायला द्या नाही का?
लगेच नाही, 1 तास 1.5 तास 2 तास लागल. भांड्याला मी तेल लावून घेतलं, बटर पेपर टाकायचा आहे तरी पण. हा कॅमेराचं चालू करायचं, सर्व मिक्स केलंय.
पोर एवढे भारी भारी रेसिपी करते, तोंडाचं पाणी येतं.
याचं पाय काय चालू आहे
त्यांचे लय लेक्चर झाले आज.
तिकडे, चांगल्या गप्पा चालू आहे सागर दादाच्या.
इकडे ना मिस्टर आणि ते ना भेळ खात होते सगळेजण, अंशू मिस्टर सगळे पण बसले होते. आणि ना आता त्यांनी ना साक्षी सौरभची प्रीवेडिंग लावली होती. तर प्रीवेडिंग सगळेजण आहे ना टीव्हीवरती बघत होते, खूप दिवसांनी बघत होते, त्यामुळे ना सगळ्यांनी बघितली साक्षी आणि सौरभची प्रीवेडिंग, खूप छान झाली होती त्यावेळेस. तर सगळेजण मस्त बसले होते प्रीवेडिंग बघण्यासाठी, तर छान वाटत होती प्रीवेडिंग आणि खूप सुंदर प्रीवेडिंग केली होती सौरभ आणि साक्षीने. तर त्यांची बघूनच नंतर काही प्रीवेडिंग झाले आमच्या इकडे. तर छान प्रीवेडिंग होती आणि लोक पण छान दिसत होते दोघांचे, काहीतरी वेगळं वाटत होतं.
साक्षीने ना आल्या आल्या मस्त सगळ्यांना चहा ठेवलाय आमच्या सुनबाईंनी. तर आज एक्झाम होती का? कसे गेल्या पेपर? तर छान असा चहा ठेवलाय. साक्षीच्या हातचा चहा मामांना, मामा मला रोजचे लेक्चर देतात, साक्षीच्या हातचा चहा पे. मला यायचंय प्यायला पण वेळ नाही भेटत आहे. लवकर लवकर.
इकडे आता आहे ना सौरभ साक्षीची प्रीवेडिंग बघून झाली होती आणि पूजाची प्रीवेडिंग लावलेली होती. तर सगळे एकत्र आले का अशा गोष्टी बघायला काही वेगळीच मजा वाटते. तर छान वाटली दोघांची पण प्रीवेडिंग बघायला. आणि इकडे ना साक्षीने सगळ्यांसाठी मस्त चहा गाळला होता. तर चहा पण छान झालेला
प्रियंकाने खूप छान असा मस्त केक आणलाय.
65 वर्षाचे पूर्ण झाले माझे बाबा.
हा, छान आहे, छान आहे.
मस्त ट्रफल लावलंय तिने.
मस्त वाटत.
ती म्हणते तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओ मध्ये.
तर आज आहे ना मस्त सगळ्यांचं संध्याकाळ सकाळचं जेवण वगैरे सर्व आवरले, कामं पण सगळे आवरली आणि आता दादांच्या बड्डेची संध्याकाळची तयारी चालू आहे. तर सगळे तयारी करताय. मला पण तयारी करायची. मी प्रियंकासोबत गावात गेली होती केक आणण्यासाठी ना, तर मला पण आता आवरायचं आहे. काय हो, आली आली प्रियंका, जयाताई आणि साक्षी ना दिवे करताय. किती दिवे करायचे?
65 दिवे करते बाबा, 65 वर्षाचे झाले. मस्त आपण सगळ्यांनी एक सोबत ताट घेऊन ओवाळू.
हां, हो हो चालेल.
65 दिवे.
हा मग तुझ्या पण 50व्या बर्थडेला मी असं करेल.
65. त्यावर मामा खूप म्हातारे तेल आणि बाईचे.
कशी हो पण मी करेल ना.
वर्षाचा झालो मला बी 8
हो तुला पण 100% 8 दिवस सोपे. युमिटाचं काय माहिती, 65 करायचे ही दादा मला. म्हणून
छान दिसतोय साक्षी, एक नंबर वाटतंय व्हिडिओ मध्ये, छान वाटतंय, छान.
तर त्या दिवशी बड्डेचा लाईव्ह व्हिडिओ केलेला होता ना मी, तर त्यामुळे ना केक कट करतानाचा आणि ओवाळतानाचा काही व्हिडिओ टाकलेला नाही आहे मी. डायरेक्ट फोटोशूट केला ना तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर फोटोशूट आहे ना सगळ्यांनी आम्ही खूप छान केलं. तर 65 दिवे केले होते ना, तर 65 दिव्यांनी ओवाळून घेतलं आणि नंतर सगळेजण फोटो काढत होते इकडे. तर तुम्ही बघू शकता सगळेजण खाली बसलेले होते, आम्ही उभं राहिलेलो होतो. तर छान फोटोशूट झालं मस्त. तर आमची फॅमिली पण भरपूर मोठी आहे.
त्याला काही इकडे बघा आता सगळे एकाच माहोलमध्ये.
जय छान झालंय.
हा, अजून कोणी आहे का नवीन पाहुणे?
नाही.
साक्षी नवीन पाहुणे आणि भांडे घासतीये.
<laughs> सून कामाला लागली आहे. इकडे मामीचं तळण्याचं चालू आहे आता.
बाई, तेलच तापलं नाही, कुठून तळू?
तापेल तापल. आणि इकडं काय आहे, सार गरम करताय. सार भात एवढं खूप पदार्थ शिल्लक आहे आमचे पुरणाचे.
कारण की ना आज जे पाहुणे सांगितलेले होते ना, ते आज काही आलेच नाही, काही कारणानिमित्त काही असेल त्यांचं काम, हा त्यामुळे मग ते नाही आले.
बाहेर गावी गेले काही.
त्यामुळे आमच्या भरपूर स्वयंपाक होत आहे, नाही तर संध्याकाळी आमचा मेनू वेगळा होता. आम्हाला सगळ्यांना बाहेर जायचं होतं, पण मग आता एवढा स्वयंपाक फेकून पण नाही देऊ शकत, मग त्यामुळे घरीच बर्थडे सेलिब्रेशन केलंय. नाही तर आमची सगळी फॅमिली मस्त हॉटेलला जाणार होती, मिस्टर घेऊन जाणार होते.
पण लयच पुरणपोळ्या उरलंय.
हा.
हं.
नाही तर सर्वांना मी देणार.
मग आम्ही सगळ्यांनी विचार केला पुरणपोळीच खाऊ.
फक्त आता मिस्टरच कुठं तरी जाऊन काहीतरी ताव मारून येतील असं वाटतंय.
नाही नाही, तुझ्या माग आम्ही लगेच येऊ बाबा.
त्याने काही चव नाही पण ते.
मामा गुरुवार आहे आज.
अरे गुरुवार आहे.
ना त्यांनी डायरेक्ट झाडू घेतलाय आज.
अहो सगळ्या बायका जमलेल्या आहेत, काय पण काढतो, शेवभाजी कर, असं कर, आता सगळ्यांसारखं जेवायचं.
त्यांना पुरणपोळी चालत नाही ना, म्हणून त्यांचं एक एक काम चाललंय.
खाणार आहे, खाणार आहे.
खाणार आहे का?
मग खाणार आहे माझं मामा.
हा.
जे नाही ते खातो माझं मामा. तुम्ही असे झाडू घ्या.
हे आमचंच होत.
हा, अरुणा नाही, पण शिवचे बाप्पा खरंच तुम्हालाच घाबरता.
असं Archana मला बोलली होती, त्यांना झाडू दाखवा, पण मी सहज मजा केली आहे.
नाही, पण ते तुम्हालाच घाबरतात आई, ते दुसरं कोणाला घाबरतीच नाही.
संध्याकाळी ना आम्ही सगळे मस्त जेवण करण्यासाठी बसलो. तर माणसांना जेवू घातलं होतं पहिल्यांदा आणि नंतर आम्ही ताई आम्ही सगळे एकखटीत जेवणासाठी करायला बसलो. तर जेवण झाल्यानंतर आहे ना आम्ही सगळेजण आहे ना बाहेर बसलो होतो. सुवर्णाताई ते गेले होते घरी, तर मिस्टर आम्ही सगळे बसले होते मस्त बाहेर, थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. नंतर ताईन ते पण निघाले घरी जाण्यासाठी.
अक्षण ते पण निघाले. ताई काय हो, चप्पल हरवली होती काय? Bye bye साक्षी, वहिनीला बाय कर ग.
पाटी घेऊन नाही येणार ना? येईल ना बघ. Archana मग एवढी पाटी दे मग.
तर आता आहे ना घरातली सगळी कामे वगैरे आवरली आहे आणि सगळे पाहुणे पण गेले, संध्याताई अरुणाताई सगळे गेले आणि दादांचा बर्थडे सेलिब्रेशन पण छानपैकी पार पडलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
थांब ना, थांब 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 ना, थांब ना.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अंशू काय बोलते बघा तुम्हाला. हां
या बा, आमच्याकडनं उद्या ना आम्हाला ना तिच्या बॉटलला दाखव.
हां, बोटाला बघा काय झालंय अंशूच्या, लागलंय दुपारी खेळता खेळता लागलंय तिला.
या बा, आमच्या मी शोधात म्हटला का हे वड, मी वडलं थोडंसं कापलं होतं, मग मी वडायला गेले, मग माझं बोट कापलं.
बघू कुठे कापलं? बापरे, अंशूचं बोट बघा किती कापलंय.
तरी पण मी खेळत राहिले, ते दुखत नाही.
हा.
त्याच्यामध्ये काठी वडकी असली तर घालली तर ते अजून एक दुखतं आणि बोटाची निघून जात दादा. आणि ना सगळे झोपले नाही अजून. अजून सगळे आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. शिवरात्री तुम्हाला सगळ्यांना शुभरात्री.
हो का? मग आता सगळ्यांना बाय बाय कर.
बाय. आणि ना सकाळी सकाळी मम्मी व्हिडिओ काढणार आहे.
तुम्ही पुन्हा बघा.
पूर्ण बघा, पूर्ण म्हणजे भेटू त्यावर पण. Bye bye.
Good night.
Good night. आता आम्ही झोपायला तयार आहे.
अंशूला पण. हं.
आता मी हा ड्रेस बदलणार आहे. हा ड्रेस मम्मीने आणला होता. हे हे दुकान पाहिलं, हे दुकान पाहिलं, पण आमची गाडी जात ठोकली. त्या त्या ट्रकवाल्याने आमच्या गाडीचे धक्का लागला आणि आरसे तुटून गेला.
अंशूला केव्हाच आठवतंय सगळ्यांना माहिती आहे का तुम्हाला? तर आपण साधना मेसाला गेलो होतो ना, मी तुम्हाला दाखवले होते का गाडीला थोडासा धक्का लागला आणि गाडीचा आरसा ओढला गेला होता ना, तर अंशूला तेव्हाच आठवतंय, ती तेव्हाच बोलती तुमच्यासोबत.
हा.
तुला एवढं आठवलं जुनं?
हा, एवढं
बरं मग आता सगळ्यांना बाय कर.
बाय. आणि तुम्हाला कालचा व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण बघा.
आहा.
आणि मम्मी व्हिडिओची शूटिंग काढून राहिली. बाय.
<laughs> चला bye bye, good night, sweet dream, take care.
Good night. Sweet dream. Take care.
चला आता निघा झोपायला पटपट.